Hi, hello friends, good morning, welcome back to our channel. आज आपण घेऊन आलो आहोत क्ष अक्षराने सुरू होणारे 20 मराठी शब्द. तर मित्रांनो, लास्टच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहेत मराठी आणि इंग्रजी ह्या दोन्ही कॉम्बिनेशनमधले वर्ड्स. पण आता आज आपण पाहणार आहोत क्ष अक्षराने सुरू होणारे मराठी शब्द फक्त, कारण इंग्रजीमध्ये क्ष अक्षराने सुरू होणारे शब्द नसतात, कारण अल्फाबेटमध्ये क्ष हे अक्षर इंग्रजीमध्ये येत नाही, हे फक्त मराठीमध्ये येत आहे. ठीक आहे, तर चला पाहूयात क्ष अक्षराचे मराठी शब्द. पहिला शब्द आहे क्षत्रिय. क्षत्रिय. क्षमा. क्षमा. पुढचा शब्द आहे क्षमता. क्षमता. क्षय. क्षय. क्षत्रिय. क्षत्रिय. क्षेत्र. क्षेत्र. नेक्स्ट आहे क्षत. क्षत. क्षती. क्षतिग्रस्त. क्षतिग्रस्त. क्षेपण. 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 नेक्स्ट आहे क्षुधा. क्षुधा. नेक्स्ट आहे क्षुल्लक. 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 पुढचा शब्द आहे let's say क्षूर. क्षूर. पुढचा शब्द आहे क्षेम. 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 क्षोभ. क्षोभ. क्षौर. क्षौर. क्षुधाशांती. क्षुधा शांती. क्षुधाशांती. पुढचा शब्द आहे क्षूर. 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 पुढचा शब्द आहे क्षीरसागर. क्षीरसागर.
सागर, क्षीरसागर. क्षरण, क्षरण. ओके, तर हे पाहिले मित्रांनो आपण आज क्ष अक्षराने सुरू होणारे शब्द. तर मित्रांनो, क्ष या अक्षराचे तुम्हाला सांगितलेलं आहे, इंग्रजीमध्ये जास्त शब्द नाही आहेत, त्यामुळं आपण इंग्रजीचे शब्द नाही घेत आहोत, आपण फक्त मराठीचे शब्द घेतलेले आहेत. तर मित्रांनो, आपण नियर टू क्लोज आहे मराठी बाराखडीची आपण जी सिरीज घेतलेली होती, जे मराठी अक्षरे आणि इंग्रजी अक्षरे यांच्या कॉम्बिनेशनमध्ये, तर आपण क्षपर्यंत आलेलो आहोत आणि आपण नियर टू क्लोज म्हणण्यापेक्षा जवळजवळ क्लोजच आहोत. तर या अक्षरांचे आपण भरपूर सारे एक्झाम्पल्स पाहिलेले आहेत, लाईक वर्ड्स पाहिलेले आहेत. तर इथून पुढे जो पार्ट आपण घेणार आहोत तर तो सेकंड क्लास, थर्ड क्लास आणि फर्स्ट क्लासचे सुद्धा आपण काही व्हिडिओज बनवणार आहोत, जे मुलांना स्कूलमध्ये खूप हेल्पफुल होणार आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण काही भाग अबॅकसचा सुद्धा कवर करणार आहोत. एक पार्ट मी घेतलेला आहे ऑलरेडी अबॅकसचा, सो इथून पुढचे अबॅकसचे सुद्धा पार्ट्स आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, हा चॅनलचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटले, हे लर्निंग व्हिडिओज कसे आहेत किंवा तुम्हाला याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट हवी आहे का, आणि इथून पुढचे आपण व्हिडिओज जे टाकणार आहोत तर ते totally depend your syllabus, like first, second, third, fourth, fifth यामध्ये काही काही व्हिडिओजमध्ये एज्युकेशनच्या काही ट्रिक आपल्याला यूज करता येत आहेत का, तर तेही आपण बघणार आहोत. जर खूप सोप्या सोप्या ट्रिक वापरून जर आपण मॅथ्सचे एक्झाम्पल्स वगैरे जर मुलांना सॉल्व करायला सांगितले किंवा ती आयडिया जरी दिली तर त्यांना ती ग्रास्पिंग पॉवर वाढेल त्यांची आणि त्याच्यामध्ये क्युरिओसिटी निर्माण होईल. अशा प्रकारचेही आपण व्हिडिओ बनवणार आहोत. जर तुम्हाला हा चॅनल किंवा हे व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की देत राहा. तोपर्यंत आनंदी राहा, शिकत राहा. Thank you.